धरणगाव येथील नगर परिषदेत माजी पालकमंत्री गुलाबराव देवकर यांच्या नेतृत्वाखाली विविध पायाभूत सुविधांच्या संदर्भात निवेदन देऊन जाब विचारण्यात आला. याबाबत सविस्तर माहिती अशी की, नगर परिषद धरणगाव मार्फत दहा ते बारा दिवसांआड होणाऱ्या पाणीपुरवठा गढूळ आणि दूषित स्वरूपाचा असल्याने नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झाला आहे. गावातील पाईपलाईनच्या कामामुळे वारंवार खोदकाम केल्याने ठिकठिकाणी रस्त्यांची अवस्था बिकट झाली असून नागरिकांना चालणं देखील मुश्किल झालं आहे. बंद पडलेले पथदिवे, तुडुंब भरलेल्या गटारी इत्यादी अनेक समस्यांच्या संदर्भात माजी पालकमंत्री गुलाबराव देवकर यांच्या नेतृत्वात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने कार्यालयीन अधीक्षक भिकन पारदी यांनी पारदी यांना निवेदन सादर करण्यात आले. नगर परिषदेच्या गलथान कारभाराबाबत बोलताना देवकर यांनी प्रशासनाला कडक शब्दात जाब विचारला. नगर परिषदेचा कारभार वाऱ्यावर, अधिकारी दौऱ्यावर आणि गावातील नागरिक परिस्थितीने त्रस्त आहेत. नागरिकांच्या समस्या प्राधान्यक्रमाने सोडविल्या नाहीत तर आम्ही तीव्र स्वरूपाने जन आंदोलन उभे करू, असा इशारा देखील देवकरांनी दिला. याप्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट शरद पवार पक्षाचे शहराध्यक्ष लक्ष्मणराव पाटील, ज्येष्ठ नेते मोहन पाटील, तालुका कार्याध्यक्ष अरविंद देवरे, काँग्रेस युवक शहराध्यक्ष भूषण भागवत यांच्यासह अमोल हरपे, नारायण चौधरी, रमेश महाजन, किशोर भदाने, निखिल भदाने, विनायक पाटील यांच्यासह गावातील नागरिक तसेच नगर परिषदेचे अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. विनोद पाटील यांचा report, Buland police times, Jalgaon.